नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सलग तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्यानंतर त्यांनी आपल्या मतदारसंघात आभार दौऱ्याला सुरुवात केली आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून विविध पूर्ण झालेल्या विकास कामांचं लोकार्पण केलं जात आहे. गेल्या पंचवार्षिक काळात आमदार सीमा हिरे यांच्या विकास निधीमधून विविध कामं हाती घेण्यात आली होती. मात्र निवडणूक आल्यामुळे काही कामांचं लोकार्पण प्रलंबित होतं. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मधील नीलकंठेश्वर नगर या ठिकाणी उद्यानात लहान मुलांसाठी खेळणी बसवण्यात आल्या असून या सुविधेचं लोकार्पण शनिवारी आमदार हिरे यांच्या हस्ते फलकाचं अनावरण करून करण्यात आलं. यावेळी स्थानिक नागरिकांच्या हस्ते आमदार हिरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये बोलताना स्थानिक रहिवासी अमृतकर काका यांनी छोट्या छोट्या कामातूनच मोठा विकास साधला गेला आहे, त्यामुळे सीमा हिरे या कार्यसम्राट आमदार ठरल्या असे गौरवोद्गार काढले.
कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घेतले. आम्हाला या गार्डनचं सुद्धा ज्यावेळेस आम्हाला ओपनिंग करायचं होतं किंवा नवीन गार्डन तयार करायचं होतं, त्यावेळेस आम्ही त्यांना भेटलो, तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं आम्हाला की हे गार्डन तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीचं आम्ही करून देऊ. परंतु त्याच्या आधीच आमचं काम त्यांनी कोणाला तरी सांगितल्यामुळे झालं किंवा काय झालं, त्या अगोदरच मंजुरी झाली आणि बोलकर साहेबांनी अक्षरशः बोलून आम्हाला 20 लाखाचा चेक आमच्या हातामध्ये दिला आणि आम्ही नेऊन तो कॉर्पोरेशनमध्ये दिला. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्हाला की हे सगळं सीमाताईंमुळे हे सगळं झालेलं आहे आणि त्याच्याचमुळे हे गार्डन आज जे दिसतंय हे ताईंमुळे, छोटे छोटे काय असताना पण ताईंकडे जे विकास झाले, खरोखर विकास सम्राट हे ताई आहेत तुम्हाला सांगतो मी. आणि त्यांच्या हातून जे काही विकास या ठिकाणी झालेला आहे तो आपल्या सर्वांना या ठिकाणी समोर दिसतोय. तर त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो.
या कार्यक्रमाप्रसंगी पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष राजेंद्र दराडे यांनी सीमा हिरे यांनी मतदारसंघात केलेल्या छोट्या पण प्रभावी विकास कामांमुळेच त्या सलग तिसऱ्यांदा निवडून आल्या आहेत असं नमूद केलं.
व्यस्त शेड्यूलमध्ये तो कार्यक्रम राहून गेला होता. त्या अनुषंगाने या परिसरातल्या नागरिकांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यकर्त्यांच्या वतीने इथे या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित सर्व मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित आमचे सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायणजी जाधव, माजी मंडलाध्यक्ष भगवानजी काकड, शहराचे उपाध्यक्ष गणेशजी बोलकर, गायकर मॅडम, वाटोळ ताई, सर्व सन्मान्य या परिसरातील सगळ्या ह्या भागातील निळकंठेश्वर मंदिर परिसरातील नागरिक, चेअरमन अमृतकर काका, या सर्वांच्या वतीने मी ताईंचे आभार मानतो की तुमच्या आमदार निधीतनं ह्या कार्यक्रम इथं ह्या परिसरात खेळण्या बसून दिले. बऱ्याच निवडणुकीच्या काळात अनेक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, विरोधक नेहमी म्हणायचे की ताई मी कुठलं काम केलं, काय केलं, पण आमचे सगळे छोटा काम बडा परिणाम या पद्धतीने या भागात अनेक कामं केलेले आहेत त्यांनी. त्या अनुषंगाने ह्या भागातनंही जनसमर्थन मतांच्या स्वरूपात ताईंना मिळालं होतं. त्यानंतर आभार दौरा एकदा आम्ही कार्यक्रमाला येऊन गेलो होतो, पण त्या वेळेस कार्यक्रमात इथं येऊ शकले नव्हते. तो एक भेटीचा एक नियोजन ह्या कार्यक्रमात आहे. हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी फक्त सर्व नागरिकांना आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती की त्यांनी आत्ता जो पहलगाममध्ये
दरम्यान प्रभाग क्रमांक 10 मधील जाधव संकुल इथं वरद विनायक मंदिर गणपती मंदिराच्या पटांगणात करण्यात आलेल्या पेव्हर ब्लॉकच्या कामाचं लोकार्पणही आमदार हिरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. याशिवाय केबल अंडरग्राऊंड आणि सभामंडप अशा विविध विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी वरद विनायक मंदिर ट्रस्टच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक नंदू जाधव यांनी आपल्या खास विनोदी शैलीत आमदार सीमा हिरे यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
अनेक प्रकारचे कामं या भाजपच्या माध्यमातून केलेले. मला वाटतं तिन्ही अध्यक्ष मला वाटतं माझे मित्र असल्यामुळे मला वाटतं काल महेश भाऊचा मला राजा भाऊ फोन आला का आपल्याला बसायचंय. म्हटलं सध्या उन्हाळा आहे, सध्या बसू शकत नाही, कशासाठी बसायचं नाही म्हणे, आपल्या वेगळ्या कार्यासाठी बसायचं. मी हसवणारा माणूस आहे सीमाताई. मी उभा जरी राहिलो आणि बसलो तरी मला हसणारा महाराज म्हणतात मला वाटतं त्या जाधव संकुलमध्ये. आणि म्हणून माझं कामच हसवायचंय. कामं होतील जातील, परंतु जो माणूस हसवतो तोच माणूस जास्त 5 मिनिटं जगतो. तोच मला वाटतं हसल्यानंतरच आपले व्यायाम होतो, शरीराचा व्यायाम होतो. जसं आपण संध्याकाळी सकाळी व्यायाम करतो तसा हसणे सुद्धा हा व्यायाम आहे. आणि म्हणून माणसाने हसत राहावं. मला वाटतं हास्य जोक हास्य यात्रा असं आपण पाहत असाल. आणि अजून एक सांगायचंय मला राजाभाऊ, का जोकरमध्ये एक सर्कसमध्ये एक जोकर असतो. तो जोकर अख्ख्या जगाला हसवतो, त्या सर्कसमध्ये अख्ख्या नागरिकांना हसवतो, परंतु खरा तो दुःखी असतो हे आपण कधी पाहत नसतो. तसं काही मी दुःखी नाही, मी सगळ्या बाबतीत सुखी आहे आणि दुःखी नाही हे सांगायला मी विसरणार नाही. आणि म्हणून ताईंनी जे जे काम केलं असेल त्याला मी खरोखर शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अजून चांगलं काम व्हावं अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. परत एकदा त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमामध्ये आमदार सीमा हिरे यांनी निवडणुकीत दिलेल्या सहकार्याबद्दल मतदारांचे आभार मानण्यासाठी आभार दौरा आयोजित करण्यात आला आहे. परिसरातील समस्या सोडवण्यासाठी पुढील काळातही प्रयत्नशील राहू असा विश्वास आमदार हिरे यांनी यावेळेस व्यक्त केला.
आज आपल्या सातपूरमधील निळकंठेश्वर नगर येथील खेळण्या बसवणे या कामाचं लोकार्पण आणि त्याचबरोबर अशोकनगर येथील वरद विनायकेश्वर मंदिर जाधव संकुल इथे देखील पेव्हिंग ब्लॉकच्या कामाचं लोकार्पण, या दोन्हीही कामांचं लोकार्पणाच्या निमित्ताने आमचे सर्व सातपूरचे पदाधिकारी, आमचे सर्व कार्यकर्ते आणि त्याचबरोबर त्या त्या परिसरातले सर्व सन्माननीय ज्येष्ठ मंडळी, नागरिक हे मोठ्या संख्येने दोन्ही ठिकाणी उपस्थित होते. हा खरं तर हे एक निमित्त झालं, परंतु लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांचा आभार मानणं आणि निवडणुकीत केलेल्या सहकार्याबद्दल त्यांना धन्यवाद देणं हा सुद्धा खरं तर या कार्यक्रमाच्या मागे प्रमुख हेतू होता. आज यासाठी आमच्या नगरसेविका माधुरी बोलकर, हेमलता कांडेकर, त्याचबरोबर आमचे नगरसेवक नारायण भाऊ जाधव, अशोक नंदूजी जाधव, त्याचबरोबर सर्व त्या त्या भागातले नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज लोकार्पणाच्या निमित्ताने मी सगळ्यांशी संवाद साधला. अजूनही पुढे त्यांच्या काही समस्या असतील, त्यांच्या काही अडचणी असतील, या देखील आम्ही समजून घेतो आहोत आणि पुढील काळात आपल्याला तिथे काय काय करता येईल याकरता उपाययोजना योजून नक्कीच पुढील काळात त्यांची पूर्ण समस्या ही निवारण करू अशी ग्वाही देखील या निमित्ताने आम्ही त्यांना दिलेली आहे.
या कार्यक्रमासाठी माजी नगरसेविका माधुरी बोलकर, हेमलता कांडेकर, नंदू शेठ जाधव, सातपूर भाजप मंडलाध्यक्ष नारायण जाधव, राजेश दराडे, गणेश बोलकर, भगवान काकड, नायकवाडे मावशी, रवींद्र जोशी, राजू पाटील, दिनकर कांडेकर, गौरव बोडके, तुषार भंदुरे, विनोद कदम, बाळासाहेब भोजने, योगेश मालुसकर, संदेश पाठक, हेमंत नागरे, तुषार पगारसर, रवींद्र उगले, नाना वाघ, शुभम चिखले, रोशन हिरे, शरद शिंदे, मनोज तांबे, सागर निगळ, योगेश भावले, शरद चिखले, अशोक बोडके, निलेश सोनार, गणेश मौले, किरण देशमुख, किरण पाटोळे, सुनील मेत्रे, सागर वैष्णव, निलेश जोशी, सविता गायकर, कल्पना पाटोळे, वैशाली वाघ, प्रतिभा पाटील, सोनाली चांदणे, कल्पना दुशिंग, त्याचबरोबर परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.